पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा तुम्हाला साक्षात समोर भेटून सर्व मित्रमंडळांनी तुम्हाला लाखो लाखो शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या ऋणामध्ये तुम्ही राहिला आहात, तर निश्चितच त्या पूर्ण मित्र कंपनीला काय मेसेज देतात?
खरं तर आज माझ्या जन्मदिवसानिमित्त रात्रीच्या 12 वाजेपासून ते आतापर्यंत सोशल मीडिया असेल, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम व इतर प्रसारमाध्यम याच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटून सर्वांनी या सोनपेठ शहरामध्ये पंचक्रोशीतील सर्व सर्व दूरदूरच्या मित्र परिवाराने या आज मला जन्मदिवसानिमित्त खूप अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्या शुभेच्छामध्ये मला पुढील वाटचालीस किंवा पुढील कार्य करण्यामध्ये या शुभेच्छा या ठिकाणी असणार आहेत. अतिशय मनाला प्रेरणा देणाऱ्या, खचलेल्या मनामध्ये एक नवचैतन्य निर्माण करणाऱ्या अशा शुभेच्छाचा प्रेम या सोनपेठ शहरामधून आज मला मिळालेला आहे. खरं तर त्यांच्या प्रेमाचा आणि त्यांच्या शुभेच्छाचा माझ्याकडनं त्याचं ऋण कधीही फेडता येणार नाही किंवा त्याचं मोल करता येणार नाही. अशा पद्धतीच्या शुभेच्छा खास करून जय भवानी मित्र मंडळाने गेल्या अनेक दिवसापासून या वाढदिवसाचा, जन्मदिवसाचा एक अतिशय उत्साहाने नियोजन या आज या दिवशी पार पाडलेलं आहे. खरं तर जय भवानी मित्र मंडळ म्हणजे 18 पगडजन सर्वसामान्य तळागाळातले सर्व होतकरू अशा हालाकीच्या परिस्थितीमधले सर्व तरुणांचं आमचं संघटन आहे. परंतु अशा स्थितीमध्येही या मंडळाने माझ्यावर अफाट असं प्रेम आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरंच त्यांच्या प्रेमाचा, त्यांच्या शुभेच्छाचा अक्षय ठेवा मी सतत माझ्या काळजामध्ये रुतून ठेवण्याचा प्रयत्न करेन.
बरं बळीभाऊ, मला एक बोलायचं आहे की तुमची समाजसेवा तर खूप मोठी आहे. प्रत्येक समाजाला माहिती झालेलं आहे की तुम्ही समाजकार्य चांगलं मोठं करताय मित्रमंडळाला घेऊन. पण तुम्ही ज्या नगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात आता लागलीच 3 ते 4 महिन्यानंतर नगरपालिकेचे इलेक्शन लागणार आहे, तर त्यामध्ये तुमची काय भूमिका असेल?
आता येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये एक समाजाच्या वतीने, मंडळाच्या वतीने या सोनपेठ शहरामध्ये एक चांगलं विधायक कार्य केलं पाहिजे असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. विधायक कार्य करत असताना आपल्याला सामाजिक कार्याला एक राजकीय साथ असल्याशिवाय आपण जनतेचे प्रश्न सोडू शकणार नाहीत किंवा आपण एखाद्या विशिष्ट स्थानावर गेल्याशिवाय आपण आणखीन एक चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्य करू शकणार नाहीत. त्यामुळे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येकाला राजकारण लढवण्याचा किंवा इलेक्शनला उभा राहण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच माध्यमातून येणाऱ्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये एक मोठ्या ताकदीनं, मोठ्या जिद्दीनं आणि तळमळीनं आम्ही या सोनपेठ शहरामध्ये समाज हितासाठी, एक समाजाला न्याय देण्यासाठी इलेक्शनला उभा टाकणार आहोत. आणि हा इलेक्शनचा लढा एक एक बळीराम काटेचा नसून संपूर्ण जय भवानी मित्र मंडळ व सर्व आप्तशोकी यांचा, मित्रपरिवारांचा लढा आहे आणि त्या लढ्यामध्ये आम्ही निश्चितच यशस्वी होणार आहोत.
बरं बरं बळीभाऊ, मला एक तुम्हाला विचारायचं आहे की जेणेकरून की तुम्ही पहिल्यांदा ज्या वेळेस अपक्ष ह्या पदावर तुम्ही उभा टाकला होता, इलेक्शन मोठ्या ताकदीनं लढलं, पूर्ण तुमच्या मित्रमंडळाने, जय भवानी मित्रमंडळाने पूर्ण ताकद लावली, एक एक रुपया तयार करून त्यावेळेस आहे ना तुमच्या सोबत राहिले राहिले पूर्ण मित्रमंडळ. तर आता ह्याच वेळेस मला एक बोलायचं आहे की आता तुम्ही आहे ना पक्षामध्ये जॉईन झाला आहात, तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितच एखाद्या पक्षाचं तुम्ही लेबल घेऊन तुम्ही नगरपालिकेच्या समोर जाणार आहे, तर निश्चितच तुमचं आहे जे जय भवानी मित्रमंडळातील सर्व मित्रमंडळी हे सोबत राहतील का? काय सांगाल?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज आमचं जे काही पदार्पण झालेलं आहे, पक्षप्रवेश झालेला आहे. खरं तर बळीराम काटे म्हणजे एक निमित्त आहे. जय भवानी मित्र मंडळामध्ये प्रत्येक सदस्य, प्रत्येक कार्यकर्ता यांच्याशी सर्वांशी हितगुज साधून या सर्वानुमते, सर्वांच्या विचाराने आणि सर्वांच्या एका मताने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या इलेक्शनमध्ये कितीही संकट आले, काही जरी झालं, जय भवानी मित्र मंडळ एका मनाने, एका विचाराने सर्व माझ्या पाठीशी राहून हे जे माझ्या म्हणण्यानुसार या सोनपेठ शहरामध्ये कार्य करतील, हे निश्चित मला विश्वास आहे. आणि हा माझा निर्णय नसून या माझ्या सर्व मंडळाचा निर्णय आहे आणि त्या मंडळाच्या निर्णयाला मी पहिलं प्राधान्य दिलेलं आहे. मागच्या वेळेस मी अपक्ष म्हणून सोनपेठ शहरामध्ये उमेदवारी ज्यावेळेस मी उभा टाकलो होतो, त्यावेळेसही माझ्या मंडळाचा निर्णय होता की आपल्याला कुठल्याही पक्षामध्ये जायचं नाही, आपल्याला अपक्ष उमेदवारी लढायची आणि आपल्याला स्वबळावर लढायची. त्यांच्या निर्णयाला मी प्राधान्य दिलं आणि त्यांच्या निर्णयानुसारच या सोनपेठ शहरामध्ये प्रत्येक वाटचाल मी प्रत्येकाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही पाऊल उचलत नाही किंवा मी एखादा प्रमुख मला या ठिकाणी निवडलेला आहे किंवा मी एखादा प्रमुख आहे म्हणून मी स्वतःच्या निर्णयानं कुठलाही गोष्ट मी स्वतःचा निर्णय घेऊन चालत नाही. माझ्या मंडळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सल्ला, छोटं लहानातले लहान आणि थोरातला थोर या सर्वांचा सल्ला घेऊनच मी पुढचा पाऊल उचलतो. अशा पद्धतीचा आमचा जिव्हाळा, प्रेमाचे नाते, अद्वैताचे नाते आमच्या मंडळामध्ये आहेत. त्यामुळे आमच्या मंडळाला कुठेही तडा जाणार नाही.
आतापर्यंत पाहिलं तर जे की माजी नगर अध्यक्ष असते ह्यांच्यावर विश्वास ठेवणारे काही नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांचा का असं बोललं जातं की पत्ता कट केला, त्यांना तिकीट नाहीये, जे अंगठे बहादर आहेत त्यांना तिकीट आहे, जे सुशिक्षित आहेत त्यांना नाकारलं जाणार आहे, अशी सध्या मार्केटमध्ये चर्चा उदयास आली. काय सांगा?
तर ते कसं असतं, राजकारण म्हणजे अनेकांचा असा समज आहे की राजकारणामध्ये अनेक नेते अंगठा बहादर आहेत किंवा उच्च शिक्षित नाहीत किंवा अशा काही गोष्टी आहेत. खरं तर राजकारण हे असं क्षेत्र आहे राजकारण नेता म्हणजे एक चार अक्षराची ओळख जास्त झाल्यानं किंवा चार वर्ग पुढं शिकल्यामुळं हा उत्कृष्ट नेता होऊ शकत नाही. नेत्यामध्ये संवेदनशीलता असली पाहिजे. नेता होणं म्हणजे एक साधी गोष्ट नाही. एक समाजाची समस्या ही आपल्या स्वतःची समस्या वाटली पाहिजे. समाजाचं दुःख हे आपल्या स्वतःचं दुःख वाटलं पाहिजे आणि समाजासाठी आपला जीव झोकून देऊन जो व्यक्ती कार्य करतो तो अंगठा बहादर असेल किंवा सुशिक्षित असेल, ज्याच्यामध्ये संवेदना आहे, ज्याच्यामध्ये समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची तळमळ आहे, तोच व्यक्ती ह्या प्रवाहामध्ये राहतो. आणि राहिला विषय कुणाचा पत्ता कट झाला किंवा कुणाला उमेदवारी मिळाली, एक पक्षामध्ये सर्व समाजाचा जर विचार केला, जो समाजासाठी लढतो, जोपर्यंत एखाद्या माणसाचा लढा सक्षम असतो तोपर्यंत तो हयातमध्ये असतो, अस्तित्वात असतो किंवा चर्चेत असतो. एखाद्या व्यक्तीने आपला लढा समाजासाठी लढण्याचं थांबवलं तर त्या व्यक्तीला समाज निश्चित रूपाने काळाच्या पडद्यामागं टाकतो. अशा पद्धतीचं राजकारणाची स्थिती आहे. जो व्यक्ती समाजासाठी आपला प्राणपणाने या सोनपेठ शहरामध्ये असेल किंवा समाजाच्या हितासाठी लढत असेल, मग त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं वय बघितलं जात नाही, त्या व्यक्तीचं शिक्षण बघितलं जात नाही, त्या व्यक्तीचा प्रामाणिकपणा आणि समाजाशी असलेली नाळ या गोष्टी पाहून या ठिकाणी त्या व्यक्तीला समाज त्याच्या पाठीशी राहून त्याला प्रचंड बहुमताने निवडून आणत असतो.
बरं, पहिल्यांदा ज्या वेळेस तुम्ही अपक्ष ही निवडणूक लढवली त्यावेळेस आहे ना सत्ताधारी लोकांच्या छाताडावर उभा टाकून ही निवडणूक मोठ्या चांगल्या ताकदीनं आणि प्रमाणात लढवली आणि सर्वत्र सोनपेठ तालुक्यात, सोनपेठ शहरामध्ये तुमची एक वेगळी आणि अलग चर्चा उदयास आली होती. तशीच येणाऱ्या काळामध्ये आता लागलीच 4 महिन्यावर नगरपालिकेचं इलेक्शन आलेलं आहे, तर अशी तुमची चर्चा आणि तुमची पकड नगरपालिकेला मजबूत राहील का, काय सांगाल?
निश्चितच, ज्याप्रमाणे मी अपक्ष म्हणून लढलो, ज्या पद्धतीनं माझ्या पाठीमागं सर्व समाज, माझे सर्व मित्रपरिवार होता, त्याच पद्धतीनं सर्व समाज, माझे सर्व मित्रपरिवार माझ्या पाठीशी आहेत. कारण आमचा लढा निस्वार्थी लढा आहे, समाजाच्या हितासाठी आहे आणि समाजाच्या हितासाठी आमची अहोरात्र परिश्रम असतात. अहोरात्र समाजाच्या प्रश्नासाठी झगडण्यासाठी आम्हाला या ठिकाणी अशी ऊर्जा निर्माण होते. त्या आमच्या कार्याच्या बळावर, आम्ही लोकांना केलेल्या सहकार्याच्या बळावर या वेळेसही अशी ज्या पद्धतीने एक वेगळी छाप अपक्ष म्हणून लढलं होतं त्यावेळेस छाप निर्माण झाली होती, त्याच्यापेक्षाही जास्त यावेळेसही एक चांगली तशी छाप निर्माण करण्याची ताकद आमच्या मंडळामध्ये, आमच्या मित्रपरिवारामध्ये, आमच्या कार्यामध्ये निश्चितच तीच छाप, तीच दहशत म्हणण्यापेक्षा तेच कार्याची एक ओळख म्हणून आज आम्ही समाजापुढं येणार आहोत.
लोक म्हणतात की आता संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बळीचं राज्य होते, म्हणजे शेतकऱ्याचं राज्य होते. आज कृषीप्रधान दिन पण आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा दिवस पण आहे आणि त्याच निमित्तानं तुमचं एक तुमच्या आईवडिलांनी जे नाव ठेवलंय ते बळीराम नाव ठेवलंय, म्हणजे आपल्या शेतामध्ये राबणारे जो आईवडील असतात त्यांना काहीतरी त्या शेतीबद्दल वाटलं आणि त्या शेतीचं रूपांतर करून तशा प्रकारे तुमचं नाव ठेवलं, तर काय सांगाल तुम्ही?
खरं तर आज आंतरराष्ट्रीय डॉक्टर डे आहे, आंतरराष्ट्रीय कृषी दिवस वसंतराव नाईक यांची जयंती पण आहे आज. खरं तर मी प्रथमतः माझी ओळख तुम्हाला करून देतो. मी मुळामध्ये एक शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये, एक शेतकऱ्याच्या पोटामध्ये मी पोटी जन्म घेतलेला आहे आणि मी स्वतः शेतामध्ये कसून कष्ट करणारा एक शेतकरी आहे. खरं तर आज समाज मला वेगवेगळ्या रूपाने मला माझा स्वीकार करतो, परंतु मुळामध्ये मी एक शेतकरी आहे. रोज शेतामध्ये जाऊन माझ्या शेतीचे कामं स्वतः करून उर्वरित उरलेल्या वेळेमध्ये समाजहितासाठी, सामाजिक कार्यासाठी मी कार्य करत असतो. आज माझ्या आजोबानं मला एक अत्यंत आज असं नाव ठेवलं. आज तुम्ही सांगितलं इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे, म्हणजे शेतकऱ्याचं राज्य येऊ दे, म्हणजे बळीराजा, बळीच्या राज्यामध्ये एक प्रजा अत्यंत सुखी होती, समाधानी होती. त्या पद्धतीनं आज बळीराजा म्हणजे आज बळीराजाचा दिवस आहे आणि त्यामध्ये माझं बळीराम नाव असल्यामुळं मला ह्या नावाचा खूप अभिमान आहे आणि त्या पद्धतीने मी वागण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी एक शेतकरी असल्याचा मलाही अभिमान आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो.